चंद्रपूर जिल्ह्याला पुराचा इतिहास आहे. येत्या पावसाळ्यात खबरदारीची उपाययोजना म्हणून जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या सूचनेनुसार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण चंद्रपूर आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पूरप्रवण क्षेत्रातील तालुक्यात मान्सून पूर्वतयारीचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. पहिल्या टप्प्यात वरोरा, भद्रावती, राजुरा, कोरपना आणि जिवती या तालुक्यातील पूरप्रवण भागातील ग्रामस्तरावर तसेच तालुका स्तरावर असणाऱ्या लोकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. या प्रशिक्षणासाठी त्या तालुक्यातील ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील आणि तालुक्यातील तसेच त्या त्या भागात राहणाऱ्या आपदा मित्रांनाही प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये बोट चालवणे, बोटवर कशाप्रकारे लोकांना रेस्क्यू ऑपरेशन केलं जातं त्याबद्दलची माहिती, तसेच टाकाऊ वस्तूपासून म्हणजेच इम्प्रोवाइज फ्लोटिंग डिव्हायसेसच्या पूरप्रवण भागात अशा प्रकारचे प्रशिक्षण राबवण्याचे आदेश जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी दिले होते. पुरामध्ये अडकल्यानंतर आपला जीव कसा वाचवायचा आणि पूरपरिस्थितीमध्ये मदत मिळेपर्यंत जीव कसे वाचवायचे याबद्दलचे प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्यात आले आहे. जिल्ह्यातील विविध तालुक्यांना रबर बोट, शोध आणि बचाव पथकासाठी लागणारे बचाव साहित्य वितरित करण्यात आले. जिल्ह्यामध्ये सध्या विविध ठिकाणी अठ्ठावीस बोट तैनात आहेत. त्यामध्ये रबर बोट आणि एच डी पी बोटचाही समावेश आहे.